भागामध्ये काहीही उलथापालथ करायचे असेल तर पत्रकाराची लेखणी कशी परफेक्ट असते. इकडं सक्रिय पत्रकार संघ आहे, समोर आदर्श पत्रकार संघ आहे. म्हणजे अशी जबरदस्त टीम या केजमध्ये इतकी सुंदर सर्व आदर्श पत्रकार संघाची कंपनी सुद्धा, भोसले सर असतील, त्यांची सर्व टीम असेल, धनुमामा असतील, सगळ्यांची सुद्धा म्हणजे अतिशय अर्क बीड जिल्ह्यामध्ये जर खरा जिवंत पत्रकार कुठं असेल तर मी केज पत्रकार संघामध्ये बघतो की अतिशय उत्कृष्ट लेखणी. कधी कुणाचं काय करायचं, कधी कुणाला कुठं ठेवायचं, कधी कुणाला काय करायचं आणि माफ कुणालाच करत नाही. सगळ्यात विशेष महत्वाचं म्हणजे कुठल्याही गटातटाचा असो, कुठल्या कशाचा असो, काही नाही, सगळ्याला समान वागणूक देणारा पत्रकार संघ अतिशय उत्कृष्ट असे. आणि म्हणजे तरकसे साहेब तुमच्या आंबेजोगाईला सुद्धा इतके उत्कृष्ट नाहीत असं माझं मत आहे. इतकं म्हणजे अर्क बाळशास्त्री जांभेकर बघायचे असतील तर केजमध्ये या, असं सगळं उत्कृष्ट पत्रकार संघ इथं आहे. आणि त्याच्यामध्ये मी त्यांना नम्रतेची विनंती करणार आहे. आता आखाडा पडलाय, 15 दिवस सगळ्याच पुढाऱ्याला सांभाळून घ्या, कुणी माग कुणी पुढं, असं काय सगळ्याच्या.